लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेली indrayani गंगा ही सध्या प्रदूषित झाली आहे. अवघ्या 6 ते 7 दिवसांवर येऊन ठेपलेला संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा या आषाढी वारीसाठी लाखो वारकरी Alandi व देहू येथे दाखल होतात आणि आळंदीमधून वाहणारी पवित्र indrayani गंगेमध्ये स्नान करून या indrayani गंगेचं पाणी तीर्थ म्हणून प्राशन करतात. आपल्या आषाढी वारीची सुरुवातच इथून होते. indrayani गंगा ही वारकऱ्यांसाठी पवित्र गंगा मानली जाते, परंतु याच indrayani गंगेमध्ये पिंपरी चिंचवड शहरातील मैला मिश्रित पाणी व केमिकलयुक्त रसायन राजरोसपणे सोडून पवित्र indrayani गंगा विष कालवल्या जात आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यावर कुठलीही कारवाई करत नसून या केमिकल कंपन्यांना पाठीशी घालून वारकऱ्यांच्या स्थानिक नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळला जात असल्याचा आरोप आज वारकरी व स्थानिकांकडून केला जातोय.
आणि हे स्वच्छता राहिलं तरच हे indrayani nadi जागेवर राहील, नाहीतर ते <clears throat> सरकार तुमचं काही खरं नाही. हे indrayani नदीचं स्वच्छता बाळगा, अन्यथा पुढे चालून याची खैर नाही. कारण काय, हे गदळ होत चाललं.
या इंद्रायणीमध्ये केमिकल कंपन्यांकडून राजरोसपणे सोडल्या जात असलेल्या मैला मिश्रित पाणी व केमिकलयुक्त रसायनाबाबत अनेक वेळा स्थानिक नागरिक व indrayani सेवा फाउंडेशनकडून अनेक वेळा निवेदन देण्यात आले.
सातत्यपूर्ण या विषयाला घेऊन सुद्धा जर माझ्या इथं अनेक मंत्र्यांचा आगमन असतं, मात्र त्या आगमनामध्ये कोणतेही आमच्या इथले लवकरात लवकर त्या विषयाकडे वळत नाही, हे दुःखद वेदना आहेत. बरं, ह्या वेदनेतूनच जाताना जर नदी सारखीच फेसाळती, का फेसाळती? जेव्हा महाराष्ट्र राज्य प्रदूषण महामंडळाला हा प्रश्न विचारला जातो तेव्हा मात्र ते म्हणतात हे साबणाचं पाणी, ह्या दुःखद वेदना आहेत. का साबणाचं जर पाणी असतं तर मग हे पाणी लोकांना त्रास होणारा, यास जबाबदार कोण? प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष केंद्रित करून indrayani प्रदूषण विरहित करावी आणि वारकरी आणि सामान्य भाविकांना तीर्थप्राशन स्नानास मोकळं करून द्यावं.
त्याचबरोबर खेड Alandi विधानसभेचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी विधानसभेमध्ये लक्षवेधीद्वारा राज्य सरकारचं लक्ष वेधलं अनेक वेळा, परंतु प्रदूषण नियंत्रण बोर्डकडून कुठलीही कठोर कारवाई करण्यात आली नाही. काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आळंदीला आले तेव्हा त्यांनी वारकऱ्यांना प्रदूषणमुक्त indrayani करण्याचं साकडं घातलं होतं. ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले होते, परंतु अद्यापही इंद्रायणीकडे कोणी ढुंकून बघितलं नाही. ही indrayani गंगा इतकी पवित्र आहे की संत ज्ञानेश्वरांनी संजीवनी समाधीसाठी याच इंद्रायणीची निवड केली. आज याच इंद्रायणीची स्थिती इतकी वाईट झाली आहे की Alandi राहणाऱ्या आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकाला तिला प्रदूषण मुक्त करण्यासाठी समाधी घेण्याची वेळ आली आहे. राज्यातील संवेदनशील सरकार या पवित्र इंद्रायणीला प्रदूषणाच्या विळख्यातून बाहेर काढेल हेच आता बघणं गरजेचं आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Alandi.